Vasmat येथून बोधगया दर्शनासाठी शेकडो भाविक रवाना. RPIच्या लताबाई ढेंबरे यांच्या माध्यमातून धम्मसहलीचे आयोजन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या जगाला बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नांची ओळख करून दिली. अशा या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने या धम्मसहलीचे आयोजन करण्यात आले असल्याचे भिक्खू यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. त्याचबरोबर पुढे बोलताना म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगाला ओळख करून दिलेल्या बुद्धाची ओळख करून घेण्यासाठी नेपाळ, लुंबिनी, सारनाथ, गया, वैशाली, महू, सांची, नागपूर येथे भेट देणार असल्याचेही त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या या भारत देशाला बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्न या तीन रत्नाची ओळख करून दिली, अशा बुद्धची ओळख करून देण्यासाठी, बुद्ध प्रत्येक माणसाच्या मनामध्ये रुजवण्यासाठी बोधगया, नेपाळ, लुंबिनी, सारनाथ, कुशीनारा, वैशाली, सांची, महू या भूमीमध्ये भगवान बुद्धांनी जे लोकांच्या हितासुखासाठी, कल्याणासाठी जो संदेश दिलेला आहे, तो संदेश, ती ऊर्जा उत्पन्न करण्यासाठी हे उपासक उपासिका महाराष्ट्रामधून, वसमतमधून उत्तर भारतात घेऊन जात आहे. यासाठी ही धम्म सहलीचं आयोजन पूजनीय भदंत नागसेन थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेली आहे.
ठीक आहे.
लुंबिनी, नेपाळ आणि म्हणजे ढोंगेश्वरी, श्रावस्ती आणि सारनाथ, बुद्धगया, असे असे सगळे 18 ठिकाण आम्ही जाणार आहे. आणि वसमत, बोराळा येथून वसमतपासून टूर चालू झालेली आहे. माझ्यासोबत सगळे म्हणजे 60 पुरुष आहेत आणि 110 म्हणजे म्हणजे महिला आहेत.
स्त्री आहे.
आणि असे सगळे मिळून आम्ही टूर करीत आहे आणि सगळे यशस्वी लताबाई ढेंबरे करीत आहे.
बर, काय काय दाखवणार आहात तुम्ही?
पहिलं जाणार आम्ही नागपूर, मग सारनाथ आणि दीक्षाभूमी आणि ते हे या मायावतीचं आहे ना ते लखनौ.
नागपूरला काय असं? लखनौ.
आणि मग जाणार सारनाथ. सारनाथ गेले की बुद्धगया, बुद्धगया गेले की डोंगेश्वरी, श्रावस्ती, नालंदा आणि बकळे आहेत त्याच्यावर इथं तेवढे का मला पाठ नाही तर सगळे एकूण 17 टेम्पल आहेत.
एकूण किती लोकं आहेत? 17 टेम्पल आहेत.
17 टेम्पल आम्ही सगळ्याला 120 लोक सोबत आहेत. 120 लोकांना सगळे सविस्तर दाखवणार आणि सुखरूप घरी येऊन पोहोचती करणार.
बरं बरं. काय नाश्ता पाण्याची सोय कशी असेल?
नाश्ता पोळी भाजी किंवा भात वरण राहील, जसं म्हणजे भेटेल तसं खाऊ, चांगल्या प्रकारे सुविधा देईल.
अच्छा, किती दिवसाचा टूर राहील?
हे 16 दिवसाचा.
16 दिवसाचा. 16व्या दिवशी तुम्ही किती गावचे टेम्पल तुमच्यासोबत आहे?
हो. आता खूप आहेत, आता म्हणजे त्या लिस्टवर आहेत.
आता वसमत तालुक्यातले किती लोक आहेत तुमच्याकडे?
म्हणजे असे सगळे
हिंगोली जिल्ह्याचे.
अंदाजे किती?
हिंगोली जिल्ह्याचे, वसमत तालुक्याचे सगळे दोन ट्रायस आहेत.
अच्छा.
त्याच्यात 115 लोक आहेत.
अच्छा, एकंदरीत 10 गावचे, 15 गावचे अंदाज?
हो, 15 गावचे, कुरुंदा असल, बोराळा असल, सोमठाणा असल, हे असं असे जवळपासचे खेडे सगळे आहेत.
अच्छा, ठीक.
मी कैलास निकाळजे, RPI Athawale पक्षाच्या वतीने आमच्या RPI Athawale पक्षाच्या महिला तालुका अध्यक्ष लताबाई ढेंबरे यांचं वसमत तालुक्यामध्ये खूप मोठं काम आहे. यांनी वसमत तालुक्यातल्या जवळपास आता कुरुंदा सर्कल असेल, आशेगाव सर्कल असेल, गिरगाव सर्कल असेल, या प्रत्येक सर्कलमधलं, आंबा सर्कल, या सर्कलमधलं प्रत्येक नागरिक ज्यांना बोधगया पाहण्याची इच्छा आहे आणि त्या बोधगयाच्या सोबत 70 टेम्पल पाहण्याची इच्छा आहे, अशा एवढ्या मोठ्या जवळजवळ 150 लोकांना संघटित करून लताबाई ढेंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही बोधगयाचा टूर होत आहे. या टूरच्या पाठीमागं असा उद्देश आहे, या बाईला जिल्हा परिषदला RPI Athawale पक्षाच्या वतीने निवडणूक लढवायची आहे. त्या निवडणुकीमध्ये यांचा विजय व्हावा आणि या विजयाच्या अनुषंगाने ह्या सगळ्या महिला मंडळ आणि पुरुष ज्यांना उत्तर प्रदेश, बिहार, नेपाळ या तिन्ही राज्यात, तिन्ही ठिकाणी जाता यावं, पाहता यावं आणि त्या अनुषंगाने बुद्धाची बुद्ध दर्शन झाले पाहिजे, पर्यटन, विविध प्रकारचं पर्यटन दिसलं पाहिजे आणि त्यांचं ज्ञान वाढलं पाहिजे. या अनुषंगाने लताबाई ढेंबरे यांच्या बुद्धाचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे.
बुद्धाचा प्रसार झाला पाहिजे.
या अनुषंगाने लताबाई ढेंबरे यांनी खूप मोठं काम केले, संघटन केले. त्यासाठी यांच्या बुद्धगयाला जाण्यासाठी RPI Athawale पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना पाठवणीसाठी इथे आलेलो आहोत. त्यांचा काय म्हणता येईल, जाण्यासाठी आम्ही त्यांना रवाना करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आंबेडकर पुतळ्याजवळ त्या आलो आणि त्यांचा सत्कार केला.
ठीक.
एवढं बोलून माझे.